आता मी सुजित शिंदे यांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. सुजित शिंदे यांची शिक्षणाधिकारी या पदी नेमणूक झालेली आहे आणि त्यांचं विशेष कौतुक हे आपण मगाशीच केलेले आहे आणि ते आपल्या शब्दांद्वारे आपल्याला त्यांचं मनोगत व्यक्त करतील. सुजित शिंदे.
विचारपीठावर जमलेले सर्व मान्यवर आणि माझ्यासमोर बसलेले सर्व मान्यवर विद्यार्थी, सर्वांना मी प्रथम अभिवादन करतो. सर्व सत्कार मूर्तींचं अभिनंदन. मी प्रॉपर सातारचा. माझे म्हणजे कौटुंबिक पार्श्वभूमी, मी सामान्य कुटुंबातला आहे. वडिलांचं 10वी शिक्षण होतं, आईचं 7वी शिक्षण झालेलं होतं आणि मला वयाच्या 11व्या वर्षीमधून अंधत्व आलं. हां, पण अशी परिस्थिती त्या दरम्यानची होती. पण म्हणजे आईच्या बाबतीत सांगायचं झालं तर आई आता उपस्थित आहे. आईला स्वतःला शिकण्याची इच्छा होती, पण तेव्हाच्या ग्रामीण पार्श्वभूमी आणि परिस्थितीमुळे शिकता आलं नाही. पण तिने माझ्या मनावर ते बिंबवलं होतं की शिक्षण खूप महत्त्वाचं आहे किंवा मला शिकायचं होतं पण मला नाही मिळालं, पण तुला शिकायचं आहे. ते एक कुठंतरी मग बॅक ऑफ माइंड राहिलं. त्यामुळं मी शिक्षणात म्हणजे शिक्षण, वाचन यामध्ये नेहमी माझं म्हणजे रस राहिला आणि मग मी शिकत गेलो. यानंतर ह्या स्पर्धा परीक्षांच्या बाबतीत आता बोलायचं झालं तर स्पर्धा परीक्षा मी गेल 2009मध्ये पहिल्यांदा रेल्वेमधून रेल्वेची परीक्षा उत्तीर्ण झाला आणि ग्रुप सी अनाउन्सर या पदावर तिथून नोकरी जॉईन केली 2009मध्ये आणि मग UPSCचं प्रिपरेशन सुरू केलं. तर तेव्हापासून ते आजपर्यंत जर म्हटलं तर मी UPSCच्या 5 मेन्स, राज्यसेवेच्या 9, STIच्या 5, बँकेच्या 3 अशा 22 मेन्स दिल्या. पण 22 मेन्स म्हणजे सांगण्याचा उद्देश हा इथं की 22 मेन्स दिल्या पण पदं समजा मला एक त्यातून मी असिस्ट बँक PO, STI आणि आता शिक्षणाधिकारी अशी 3 पदं मिळाली. म्हणजे राहिलेले 19 परीक्षा अशा होत्या की त्यात मला अपयश आलं आणि ते अपयश मला पचवावं लागलं. पण ते पचवून म्हणजे आज मी मागे वळून पाहतो तेव्हा हे पचवून मी आतापर्यंत पोहोचू शकलो. याचं कारण म्हटलं तर मला जी सकारात्मक माणसं या काळात भेटली. कारण म्हणजे सुरुवात झाली तेव्हा असा काळ होता की तेव्हा म्हणजे अभ्यास कसं करायचं पासून चॅलेंज होतं. म्हणजे कॅसेट्सवर तेव्हा टेप रेकॉर्डर आणि कॅसेट्सवर अभ्यास करायला लागायचा. मग इतकी मोठी पुस्तकं, त्याचं रेकॉर्डिंग्स, मग नकारात्मक विचार आलेले पुढं सगळ्यांकडून की तू कसं करणार आणि गव्हर्नमेंट घेणार का तुम्हाला, इथपासूनच्या सुरुवात. पण दुसऱ्या बाजूला ही अशी माणसं भेटली की माझी सुरुवातच अशी झाली की मी याच्यासाठी मटेरियल म्हणजे रेकॉर्डिंग करण्यासाठी कॅसेट्स हा भरपूर साऱ्या लागणार आणि त्यासाठी निधी मी आणि माझे सहकारी पाहत होतो. तर मला एक असं कुटुंब भेटले एका सामाजिक संस्थेमार्फत की ज्या कुटुंबात सगळ्या 3 स्त्रिया होत्या, घरातले कर्ते पुरुष गेले होते आणि त्यातल्या एका पुरुषाचं वर्षश्राद्ध होतं, म्हणजे जे व्यक्ती गेलेल्या करत्या घरातल्या त्यांचं वर्षश्राद्ध होतं. पण त्यांनी असा निर्णय घेतला की ते वर्षश्राद्ध न करता तो त्या वर्षश्राद्धाला जो खर्च येणार आहे तो एका पाकिटामध्ये तिथल्या लहान सगळ्यात मुलींनी माझ्या हातात ते पैसे दिले. तर इथून माझी मग सुरुवात झाली आणि ते खोलवर माझ्या मनावर बिंबलं. त्यानंतर एक मला रीडिंग करायला एक वय जवळ त्यांचं 66 वय होतं अशा मॅडम होत्या, दिवेकर मॅडम म्हणून. तर त्या माझ्यासाठी रेकॉर्डिंग करायच्या आणि त्यांचे एकदम मिस्टर आजारी पडले आणि त्यांना ॲडमिट केलं हॉस्पिटलमध्ये. आणि माझं पुस्तक म्हणजे मी म्हटलेलं की मला पुस्तक या इतक्या दिवसांमध्ये पाहिजे, तर ती माझी कमिटमेंट पूर्ण करायची म्हणून ते टेप रेकॉर्डर म्हणजे हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि तिथं बाजूला मिस्टरांच्या बसून त्यांनी रेकॉर्डिंग कंटिन्यू ठेवलं आणि माझी कमिटमेंट त्यांनी पूर्ण केली. मग अशा व्यक्ती भेटत गेल्या ज्यामुळं मग माझा उत्साह वाढत गेला. म्हणजे माझी आई आणि नंतर माझी पत्नी हे तर माझ्या पाठीमागे सावलीप्रमाणे उभे होते. त्यानंतर माझ्या वहिनी, माझ्या सासूबाई या पण नंतर म्हणजे म्हणतात महिला शक्ती, एक वुमन आर्मी माझ्या पाठीमागे उभी राहिली. माझे चुलते आता इथं समोर आहेत, त्यांची पूर्ण फॅमिली, माझ्या आत्याची फॅमिली, माझे पुणे मुंबईतले जेवढे नातेवाईक आहेत, मी इतके वर्ष एक्झाम देते, सतत एक्झाम चढ उतार माझे सुरू होते, पण मी जेव्हा येईल तेव्हा नेहमी माझं उत्साहानं स्वागत व्हायचं, मला लागेल तो सगळा सपोर्ट माझ्या सर्व नातेवाईकांनी केला. आणि म्हणजे अशा मला असं वाटतं की या सगळ्यांमुळे माझा उत्साह टिकला. आपला मराठी जी म्हण आहे की खाल्ल्या मिठाला जागरं, तर मला जेव्हा जेव्हा अपयश यायचं तेव्हा या सगळ्यांची आठवण यायची. अशा अनेक रीडर, लेखनिक म्हणून अनेकांनी काम केलं, अनेकांचे हात लाभले. मग त्याच्यामुळे मी माझी ही उमेद टिकली. या माणसांची सतत जेव्हा अपयशामध्ये यांची आठवण यायची आणि मग पुढे चालत राहिलो. यामध्ये आपण म्हणतो की गुरु पण महत्त्वाचा असतो. मला शिक्षक खूप चांगले लाभले आणि त्यांचं मार्गदर्शन पण खूप मोलाचं ठरलं. आता अमोल सर आहेत, अमोल सरांच्या बाबतीत सांगायचं झालं तर अमोल सरांनी मला पहिल्यांदा असं म्हटले, मी त्यांना भेटलो तेव्हा, की तुमच्यामध्ये राज्यात पहिली येण्याची क्षमता आहे. तर म्हणजे आणि त्याचं कारण ते म्हणे की तुम्ही की म्हणजे इतर मुलं सोशल मीडिया वगैरे असं इतर त्यांना डिस्ट्रॅक्शन आहेत बरेचसे, तुम्ही तुमच्या ह्याच्यावर फोकस करून म्हणजे अभ्यास करू शकता. तर मग ते मला पहिल्यांदा जाणवलं की म्हणजे आता माझे काही ब्लाइंड सहकारी इतर व्हॉट्सअप वगैरे वापरतात टेक्निकल म्हणजे आमच्या सॉफ्टवेअरच्या मदतीने, पण मी थोडंसं काय अभ्यासामुळे किंवा काय कंटाळा करून मी ते वापरत नव्हतो. पण ते मला सरांनी जाणून दिलं की ते तुमची स्ट्रेंथ आहे आत्ता सध्या या परीक्षा देताना, की तुम्ही या सोशल मीडियापासून लांब आहात आणि त्यामुळे तुम्ही हे करू शकता. मग तिथून मग म्हणजे आपण जसं म्हणतो ना मराठीमध्ये की आपण म्हणजे शिकारी वाघाचं शिकार करायला, वाघाची शिकार करायच्या तयारीने जर शिकार बाहेर पडला तर त्याला हरणाची शिकार करायला काही तितकं अवघड जात नाही. तसंच माझ्या बाबतीत झालं की मला तो कॉन्फिडन्स मिळाला. पण राज्यात इतर सामान्यमध्ये नाही, पण मी माझ्या ब्लाइंड कॅटेगरीमध्ये ते राज्यात प्रथम क्रमांक मिळवला यावेळी. तर सरांचे त्यांना माझे खूप आभार. सरांनी आणखी एक मला मला आणि माझ्या मिसेसला एक आणखी एक सांगितलं की जे नकाशे असतात, नकाशे, कारण प्रश्न इनडायरेक्ट नकाशांवर बरेचसे प्रश्न येतात. मग मी त्यांनी हे सुचवलं की तुम्ही दोघे असं बसा आणि मिसेसला सांगितलं की तुम्ही यांना नकाशावर बोट ठेवून कुठला एरिया कुठं आहे, काय आहे ते असं तुम्ही काही रोज प्रॅक्टिस करत जा, त्यातून तुमच्या मार्कांमध्ये नक्की इम्प्रूव्हमेंट होईल. मग सरांनी सांगितलेला तोही उपाय मी मग आम्ही दोघांनी केला आणि त्याचा आम्हाला मग आताच्या एक्झाममध्ये खूप फरक जाणवला. मग बाकी सरांनी मग लेक्चर्स तर मला त्यांचे सर्व लेक्चर्स अवेलेबल करून दिले ऑडिओ माध्यमातून आणि मग त्याचाही मी वापर केला. म्हणजे हे लेक्चर्स म्हणजे माझ्या बाबतीत हे होतं की मी इंटरनेट किंवा इतर गोष्टींचा फार वापर करायला मर्यादा येत होत्या, पण मग हे सरांचे लेक्चर्सच मी त्याच मुख्य आधार माझा बनवून मग ही तयारी केली. माझ्या बाबतीत हे होतं की मी सतत जॉबमध्ये होतो, रेल्वेमध्ये 9 वर्ष, त्यानंतर आता सध्या बँकेमध्ये गेले 5 वर्ष सर्व्हिस करतोय. तर त्यामुळं बराचसा काळ माझा जॉबमध्ये जाणार आणि जॉब तर गरजेचा होता, मग काळ खूप कमी मिळणार होता. म्हणजे नॉर्मली मुलं जे याच्यातून स्टडी रूममधून वगैरे शांत वातावरणात जसं स्टडी करतात आणि तर तसं एक टेक्निकली आयडियल स्टडी करणं माझ्यासाठी शक्य नव्हतं. त्यामुळं मग मी जो मला संधी मिळेल, जिथं जिथं संधी मिळेल आणि जशी मिळेल, म्हणजे तो तुकड्या तुकड्यांनी अभ्यास झाला तरी चालेल, म्हणजे कसंही होऊ दे, फक्त कानावर सतत काहीतरी म्हणजे जशी मिळेल संधी ती पडत राहणं. म्हणजे मी अगदी बँकेत पण जिथं मला आजूबाजूला गोंधळ असलं किंवा काय असलं तरी जे जेव्हा संधी मिळेल तेव्हा मी माझं ते तिथेही ऐकत राहायचो. घरी जिथे वेळ मिळेल तितका, म्हणजे अगदी अगदी परीक्षेच्या वेळेला तर अगदी जेवताना, अगदी आंघोळीला जाताना पण काहीतरी सोबत ऐकायला घेऊन जायचं. अशा पद्धतीने मग तो वेळ वापरला. स्वतःच्या नोट्स मी नॉर्मली नॉर्मल तुम्ही जसं नोट्स काढता तसं मला काढणं शक्य नाही आहे. तर मग मी माझ्या ऑडिओ ऐकून पुन्हा माझ्या ऑडिओ नोट्स बनवल्या, त्याच्या पुन्हा ऑडिओ मायक्रो नोट्स बनवल्या, त्या ऐकल्या. हे माझं सांगण्याचा उद्देश आहे की म्हणजे इथे सगळे ॲस्पिरंट जे असतील किंवा जे ऐकत असतील यूट्यूबवर त्यांना की प्रत्येक जणाची आपापली काहीतरी मेथड असते किंवा वेगवेगळ्या पद्धती असते, ज्यांनी त्यांनी आपापली ती डेव्हलप करून ते स्वतःचं ॲनालिसिस करून डेव्हलप मेथड करू शकतात. आणि पुन्हा इथं आता मी हे सगळं सांगतोय की मी मला जेवढं शक्य येईल तसं मी अभ्यास केला, पण मग याचा अर्थ असा पण नाही की मी म्हणजे सतत अभ्यास आणि याच्यातच राहिलो किंवा जे काही सांगितलं जातं की 18-18 तास अभ्यास करतात, पण असं काही नसतं. आता आधीच्या पण यांनी सत्कार मूर्तींनी सांगितलं तसं की अभ्यास थोडाच असा आहे, पण तो तेच आपण जे म्हणतो ना, जे अर्जुनाने त्या पक्षाच्या डोळ्यावर रोखलेल्या बाणासारखा अभ्यास असावा, थोडा जरी असेल तरी तितकं कॉन्सन्ट्रेशन असेल तर नक्की चांगला अभ्यास होतो. माझा इतिहास विषय होता UPSCला ऑप्शनल म्हणून आणि माझं MA पण इतिहासमधून झालंय. इतिहासामधून पण मला खूप प्रेरणा मिळाली. आता आपण आज केसरीवाड्यामध्ये आहोत, तर हे ऐतिहासिक पार्श्वभूमी, मग याच्यातून पण प्रेरणा आपल्याला, आपण आजूबाजूला पाहिलं तर प्रेरणा नक्कीच कुठून ना कुठून आपल्याला प्रेरणा मिळत असते. अगदी मला म्हणजे हे बिपिन चंद्रांच्या पुस्तकामध्ये जो प्रसंग आहे धारासना सत्याग्रहाचा आपल्या, की आपले लोक एक ग्रुप पुढे जायचा, लाटे त्यांना पडायच्या, ते खाली पडायचे, रक्तबंबाळ व्हायचे, पण शांततेत त्यांना लोक बाजू म्हणजे आपले स्वयंसेवक बाजूला करायचे आणि पुढचा ग्रुप पुढे लाट्या मारायसाठी लाट्या घ्यायसाठी तयार असायचा. तर ही शक्ती कुठून येते असा मी विचार करायचा. आणि मग या असे प्रसंग आहेत की ज्याच्यातून ऊर्जा मिळत गेली. एक तर म्हणजे एक वाक्य, ते इतिहासातलं एक वाक्य आहे, ती म्हणजे ते ऐतिहासिक सत्य आहे की दंतकथा आहे माहीत नाही, पण एक तुम्ही ऐकलं असेल की पानिपतच्या आधी एक बुराडी घाटची लढाई झालेली होती आणि तिथं आपले दत्ताजी शिंदे सरदार होते, ते लढता लढता असे रक्ताच्या थारोळ्यात पडले होते आणि त्यांना शत्रू विचारत होता की पाटील अब क्या करोगे, तेव्हा त्यांचं उत्तर होतं की बचेंगे तो और भी लढेंगे. तर हे मी माझ्या आयुष्याचं सूत्र मांडलं की जे आपल्याला शक्य आहे ते आपल्या बाजूने आपण लढत राहायचं. आजूबाजूला प्रेरणा जेव्हा जेव्हा निराशा आली तेव्हा मी हा पण विचार केला की माझ्या आजूबाजूला माझ्यापेक्षा पण खूप अडचणी असलेले, खूप संघर्ष करणारे लोक आहेत आणि त्यांचा विचार आला की मग आपलं स्वतःचं हे कुठेतरी काहीच वाटायचं नाही त्यांच्या पुढं, आणि मग ते हे करून मी पुढं जात राहिलो. स्पर्धा पुन्हा आता स्पर्धा परीक्षांच्या बाबतीत बोलायचं झालं तर माझा जो इतक्या वर्षांचा अनुभव आहे त्यातून मला हे जाणवतं की या परीक्षांचा अभ्यासाचा आहे प्रामुख्याने UPSCचा जो आता राज्यसेवेला पण पॅटर्न पुन्हा लागू होतोय, की हा अभ्यास असा आहे की यातून आपल्या व्यक्तिमत्वाचा खूप चांगला विकास होतो, ते समाजाचे विविध प्रश्न कळतात. यातून मी माझा अनुभव असा आला की माझा असा दृष्टिकोन या ह्याच्यातून असा तयार झाला की कुठल्याही व्यक्ती, कुठल्या जाती धर्माचा असू देत, कुठल्या प्रदेशातला असू देत किंवा काय असू देत, त्याच्याविषयी कुठल्याही पूर्वग्रह ठेवून मनात विचार करायचा नाही. त्या माणसाकडे निखळपणे बघायचं किंवा एखादा आपल्याशी खूप आतताईपणाने वागला किंवा काही, तर तो का वागला त्याच्या मागची त्याची पार्श्वभूमी समजून घ्यायची आणि कुठल्याही गोष्टीचा तार्किक विचार करायचा. ही सगळी दृष्टी जी आहे ती म्हणजेच असं मी म्हणेन की भारताचा एक चांगला सुजाण नागरिक होण्यासाठीचा जो कॉमन सेन्स लागतो, अगदी कुठल्या विषयाची खूप आपण तज्ज्ञ व्हायला पाहिजे असं नाही, पण जो कॉमन सेन्स लागतो, जो जगण्यासाठी जगण्याचा आत्मविश्वास लागतो, कुठल्याही प्रसंगात उभा राहण्यासाठीचं एक धैर्य लागतं, ते सगळं आपल्याला या अभ्यासातून मिळतं. फक्त आपण तो अभ्यास मनापासून केला पाहिजे. अमोल सरांशी मागे मागे भेटलो तेव्हा चर्चा आमची सुरू होती, तेव्हा अमोल सर वाक्य म्हटलेले होते की शिक्षणच एक असं माध्यम आहे की जे आपले आपण सामान्य कुटुंबातल्या लोकांना वरती उचलतं. म्हणजे आपले बहुतांश मी आतापर्यंत सक्सेस स्टोरी ऐकली, सगळी मुलं बऱ्यापैकी सामान्य कुटुंबातूनच आलेली आहेत. आणि याच्यासाठी ते सुपर 30 पिक्चरमधलं एक वाक्य आहे की सिर्फ राजा का ही बेटा ही सिर्फ राजा नहीं बनेगा. तर ते वाक्य मग हे आपल्या सगळ्यांसाठी ते लागू होतं की आपण शिक्षणाच्या माध्यमातून आपण आपल्या जीवनाचे राजा बनू शकतो. आणि मग तिथं हा आता माझ्या बाबतीत पण हे होतं की रेल्वेची नोकरी होती, घराजवळ होती, मग आत्मसंतुष्ट होण्याची परिस्थिती होती. मला म्हणायचे सगळेजण की आता आहे नोकरी बस झालं, पण तिथं मग पुन्हा तेच आहे की मी पुढच्या ॲस्पिरंटना तेच म्हणाल की आपण आपल्या बाजून आपण स्वप्न मोठी बघायची आणि ते पूर्ण नक्की त्याला पूर्ण करण्यासाठी पुढे आपल्याला वाट दिसते. मी या परीक्षांच्या ह्याच्यातून हे पण शिकलो की अन्याय सहन करायचं नाही, आणि त्यासाठी मी माझ्या UPSC विरुद्ध आणि MPSC विरुद्ध जवळपास 4 केस वेगवेगळ्या मी लढल्या. त्यातल्या 2 केसमध्ये विजय मिळाला, ज्यामध्ये म्हणजे आमच्यासाठी अतिरिक्त वेळ देणं, आकृत्यांचे प्रश्नांना आम्हाला पर्यायी प्रश्न देणं किंवा त्याला काहीतरी पर्यायी व्यवस्था करणं, हे गोष्टी त्या या दरम्यान लागू झाल्या. आत्ताचा एक प्रसंग, आत्ता 2000 आत्ताची जी जानेवारीमध्ये एक मुख्य परीक्षा झाली राज्यसेवेची, ही मुख्य परीक्षेसाठी मी होतो आणि या परीक्षेच्या वेळी अचानक MPSC कडून असा थोडक्यात फतवा काढ म्हणायचं, असं अतार्किक हे काढलं काय की या परीक्षेला तुम्ही 12वी किंवा 12वीच्या खालचं 11वीचा असा लेखनिक घेऊन यायचा म्हणून. तर हा आणि त्यासाठी आधार त्यांनी शासन निर्णय एका घेतला, पण त्या शासन निर्णयात असा कुठेच उल्लेख नव्हता आणि हा सगळा अतार्किक प्रकार होता. आणि मग मी यावेळी आम्ही ठरवलं की हे चुकीचं आहे आणि या चुकीच्या याच्यावर आवाज उठवतो. आणि हे अगदी 4-5 दिवस आधी सांगितलं त्यांनी की तुम्ही असाच लेखनिक आणा म्हणून, आणि पत्राद्वारे कळवलं. मग मला अनेक जणांनी सल्ला दिला की आता बघा तसं लेखनिक आणि तोच घेऊन जावा आणि वेळी काय करणार, आयोग ऐकत नाही कोणाचं वगैरे. पण मी आणि माझ्या मिसेसनी ठरवलं की यावेळी की हे नाही सहन करायचं, परीक्षा सॅक्रिफाईस करायला लागली तरी चालेल. तेव्हा तर काही हा रिझल्टचं काही कल्पना नव्हती की काय होणार आहे काय नाही, हा रिझल्ट यायचा होता. पण आम्ही ठरवलं की नाही, यावेळी अन्याय म्हणजे लढायचंच. मग आम्ही आयोगाला पत्र लिहिलं की सगळे नियम दाखवून दिले की हे तुम्ही नियमाच्या विरुद्ध हे आहे आणि मला तुम्ही 24 तासात उत्तर द्या, नाहीतर मी उच्च न्यायालयात जाणार आहे. मी जर मला परीक्षेपासून वंचित ठेवलं तर जबाबदारी तुमची राहील. मग त्यानंतर मात्र आयोगाकडून उत्तर आलं की ठीक आहे, तुमचं योग्य आहे आणि तुम्ही परीक्षेला बसू शकताय म्हणून. मग तो म्हणजे तेव्हा जो मला आनंद झाला की म्हणजे तात्विक आपली भूमिकेचा विजय झाल्यावर जो आनंद मिळतो, म्हणजे तुम्हाला सिलेक्शन जेव्हा झालं त्या जेवढा आनंद झाला होता त्यापेक्षा पण जास्त आनंद झाला की माझ्या तात्विक भूमिकेचा विजय झाला. मग हे सगळं या परीक्षांमधूनच मी शिकलो. मग शेवटी हेच म्हणेन की या परीक्षांमधून मला खूप म्हणजे चांगली माणसं मिळाली, ज्ञानाची एक चांगली दृष्टी मिळाली आणि शेवटी त्यामुळे मी असं म्हणेन की मी हे जीवन खूप सुंदर आहे. आणि आपले जे आता सिलेक्ट झालेले लोक आहेत त्यांना एक लक्ष्मींच्या पुस्तकात लहान आपण असताना जे आई आपल्या लक्ष्मीचं व्रत करायचे त्यात एक पुस्तक असायचं छोटं, त्यात एक वाक्य, ते वाक्य आपल्या जे सत्कार मूर्ती त्यांच्यासाठी आणि करणाऱ्यांसाठी पण लागू काय होतं की उतू नका मातू नका, घेतला वसा टाकू नका. धन्यवाद.
ज्यांचं मन सुंदर असतं त्यांना जग सुंदर दिसतं. डोळे असून त्याचा काही उपयोग होत नाही. सुजित यांचं जे मन आहे ते इतकं निर्मळ आहे की त्याच्यामुळे कितीही वेगवेगळ्या प्रकारे लोकांनी समस्या उभ्या केल्या तरी सुद्धा त्यामध्ये सदैव सकारात्मकता पाहण्याचा त्यांचा जो गुण आहे तो खरंच वाखाणण्याजोगा आहे. पुन्हा एकदा अभिनंदन करूयात, जोरदार टाळ्या.
धन्यवाद सुजित. मंडळी, वपू काळे असं म्हणतात की माणसाला आयुष्य कमी पडेल पण कुठल्याही गोष्टीपासून पळण्यासाठी कारणे कमी पडणार नाही. नक्कीच माणसाच्या प्रत्येक आयुष्यामध्ये कुठल्या ना कुठल्या कमतरता असतात, फक्त हा सर्वस्वी त्या माणसाचा प्रश्न आणि त्याची जबाबदारी असते की आपल्या कमतरतांना जमेची बाजू बनवून तिला ताकद बनवणं. आणि नक्कीच सुजित सरांनी हे साध्य करून दाखवलं आणि आज आपल्या सर्वांसाठी ते खऱ्या अर्थी एक इन्स्पिरेशन आणि मोटिवेशन ठरले आहे. त्यांच्या आईच्या डोळ्यांमध्ये असणारे आनंद अश्रू खऱ्या अर्थी या कार्यक्रमाला लाभलेलं एक मोठी अशी देणगी आहे. पुन्हा एकदा सुजित सरांचं टाळ्यांच्या गजरात आपण अभिनंदन करूया.
The Officer Your Personal Mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.